नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. भरपूर शेतकरी मला म्हणाले की आम्हाला साहेब ऊसामधलं तणनाशकाचा एक कॉम्बिनेशन असं सांगा की आमच्या ऊसामध्ये सर्व प्रकारचं तण मरेल. मित्रांनो, काय व्हायला लागलं, तुम्ही जुन्या प्रकारची जी कॉम्बिनेशन ते वापरतात, म्हणजे दुकानदार तुम्हाला काय करतो, एक टू फोर डीची बॉटल देणार आणि एक Metribuzin देणार. ह्या दोन्ही कॉम्बिनेशन मिळून मित्रांनो तण तर जळतं, पण बऱ्यापैकी याच्यामध्ये जे गवत प्रकारचं तण असतं, म्हणजे काटे करवल वगैरे असेल, अशा प्रकारचं तण मित्रांनो जळत नाही. म्हणजे जे ऊसाच्या जातीमध्ये येतं असं काटेरी पानाचं, असं तण जळत नाही मित्रांनो. याच्यावर उपाय काय, याच्यावर मित्रांनो मी तुम्हाला एक दोन तीन औषधं सांगणार आहे. याचं जर कॉम्बिनेशन जर तुम्ही ऊसामध्ये जर फवारलं तर तुम्हाला भविष्यामध्ये ऊसामध्ये तोडणीपर्यंत कधी तण येणार नाही आणि फार कमी खर्चामध्ये हा रिझल्ट येणार मित्रांनो. आणि कसं वापरायचं आहे, त्याचं प्रमाण किती, त्याचा खर्च किती, सगळं काय सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुमचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, ऊसा पिकामध्ये काय होतं की सर्व प्रकारचे तण असतात. काँग्रेस असतं, केना असतो, हराळ असती, घास असते, त्याच्यानंतर मित्रांनो काटे करवल असतो, दुधानी असते, म्हणजे रुंद पानाचे सुद्धा तण असतात, गोल पानाचे तण असतात, त्याच्यानंतर काटेरी पानाचे म्हणजे गवतवर्गीय सुद्धा तण असतात. हे अशा तिन्ही प्रकारचं तण मित्रांनो ऊस पिकामध्ये येतं. तुमचं खोडवा असेल किंवा लागण असेल. आणि हे जे मी तणनाशक सांगणार मित्रांनो, हे तुमच्या ऊसातल्या प्रत्येक जातीसाठी जमतं असं काही नाही. ऊस तुमचा बारीक जरी असेल तरी चालणार आहे आणि तुमचा ऊस तोडणीला आला असला तरी सुद्धा चालणार आहे, कांड्यावर असो तरी चालणार आहे. आणि हे जे तणनाशक मित्रांनो मी जे सांगणार आहे, हे ऊसावर जरी गेलं तरी काहीच परिणाम होणार नाही. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये काय घ्यायचं मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी मित्रांनो आपल्याला ड्युरेक्स कंपनीचं Diuron, त्याच्यामध्ये जो घटक आहे मित्रांनो ऐंशी टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे. याच्यामुळे तुमच्या ऊसामधलं गवतवर्गीय तण आणि रुंद पानाचं तण, गोल पानाचं तण हे दोन्ही मारणार आहे. हे कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला पहिलं औषध सांगितलं. आता मित्रांनो तुम्हाला दुसरं औषध सांगतो. दुसरं औषध जे आहे मित्रांनो हे आहे टू फोर डी. हे सर्व शेतकऱ्यांना माहित असेल, सर्व पिकामध्ये वापरलं जातं, खास करून ऊस पिकामध्ये. तर ऊस पिकामध्ये मित्रांनो टू फोर डी हे घ्यायचे आपल्याला ड्युरॉनसोबत. आता हे दोन कॉम्बिनेशन झाले मित्रांनो, हे पावडर फॉर्म आहे आणि हे लिक्विड फॉर्म आहे. आता ह्या टू फोर डीमुळे सुद्धा मित्रांनो तुमचं रुंद पानाचं आणि गवत पानाचं तण जाणार, म्हणजे काँग्रेस वगैरे मरणार आहे. पण यांनी कुठेतरी मित्रांनो जे गवत तण असतं ते मरत नाही, त्या कॉम्बिनेशनमुळे आपण त्यामध्ये ड्युरेक्स घेतले त्यांनी ते जाणार. आता याच्यासोबत मित्रांनो अजून एक एक तणनाशक आहे ते सांगतो, ते आहे मित्रांनो Metribuzin. म्हणजे ह्या दोन्ही पावडर फॉर्म आहे. तसं तर मित्रांनो Metribuzin आणि टू फोर डी दुकानदाराने आणि ह्याच्यातले जर घटक जर बघायला गेलं तर हेच आहे की यांनी दोन्ही प्रकारचं तण जातं. पण मित्रांनो असं होत नाही. गवत जे गवतासारखं तण असतं सेम म्हणजे ऊसासारखं असे तण मरत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये Diuron टाकायचं आहे. जे आहे घटक याच्यामध्ये ऐंशी टक्के डब्ल्यू पी हा तुमच्या ऊस पिकामधील सर्व प्रकारचं तण मारणार आहे. आणि ह्याचं कॉम्बिनेशन मित्रांनो करताना काय करायचं की दोन्ही ह्या पावडर एक तुम्हाला बकेटमध्ये मिक्स करायच्यात आणि त्याच्यामध्ये नंतर टू फोर डी टाकायची. आता प्रमाण किती टाकायचे, जर साधारण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आपलं जरा हाय पॉवर कॉम्बिनेशन रिझल्ट येतो, तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमच्या ऊसाला काय होणार नाही, किती जरी लहान असला आणि किती जरी जात वेगळी असली तरी पण. तर मित्रांनो टू फोर डी घ्यायची तुम्हाला शंभर एम एल, म्हणजे एक लिटरसाठी पाच एम एल वापरायचे. पावडर मित्रांनो तुम्ही किती घेणार आहे तर एक लिटरसाठी तुम्ही दुप्पट प्रमाणे घ्यायचं, म्हणजे दोन ग्रॅम कमीत कमी, जास्तीत जास्त चार ग्रॅम तुम्हाला हे दोन्ही प्रकारच्या पावडर घ्यायच्या. आता मित्रांनो हे जर घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो रिझल्ट कसा आलाय. आता मी तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाठीमागं आपल्या जे तण आहे हे मी दोन साऱ्याचं तण ठेवलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी प्लॉट, की एवढं भारी तण सुद्धा मरणार आहे. आणि आता सेम अशाच प्रकारचं तण मित्रांनो इकडे होतं, तुम्हाला मी इकडे दाखवतो.
आता मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपण इथं टू फोर डी, त्याच्यामध्ये Diuron आणि त्याच्यासोबतच Metribuzin असं तीन प्रकारचं कॉम्बिनेशन करून तणनाशक फवारलं होतं. त्या सिलिकॉन स्टिकर वापरलं होतं. तुम्ही बघू शकता तण मित्रांनो पूर्ण कुजून गेले आणि अशा प्रकारची हराळ वगैरे सुद्धा मित्रांनो पूर्णपणे खाक झाली. आता हे तण जळलं नसेल तुम्ही वाटत असेल, पण हे कापसा शेजारी होते म्हणून आम्ही ह्याच्यावर फवारा जाऊन दिला नाही. पूर्णपणे अशा प्रकारचे मित्रांनो तुम्ही बघू शकता क्लीन प्लॉट होतो आणि पुढच्या चार दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट चालू होतो. तसं तर टू फोर डी मुळे काँग्रेस जे आहे तुमचं गवत, गाजर गवत, ते लगेच सुकायला चालू होतं पाठीमागं, पण चार दिवसानंतर कुजायची प्रक्रिया चालू होते आणि पुढच्या आठ दिवसामध्ये अशा प्रकारचा सुंदर रिझल्ट तुम्हाला या तणनाशकामुळे येतो. आता भरपूर शेतकऱ्याचा हा प्रश्न मित्रांनो की आमच्या शेजारी कापूस होता आणि कापूस पिकावर टू फोर डी गेलं. मित्रांनो पाठीमागे तुम्हाला मी दाखवून माझ्या सुद्धा कापूस पिकावर टू फोर डी गेलं होतं आणि त्याच्यामुळे माझ्या कापसाची जी वाढ आहे ती थांबली आणि कुठेतरी झाडाचा अंश जो मेला आहे पूर्णपणे आणि झाड बारीक होऊन गेले. टू फोर डीचे मित्रांनो कापूस पिकावर दुष्परिणाम, इतर पिकावर नाही, तसंच उडीद मुगावर सुद्धा आहे. तुम्ही फक्त काळजी काय घ्यायची मित्रांनो, टू फोर डी फवारताना म्हणजे जे पण औषधामध्ये तुम्ही टू फोर डी मिक्स करायचा ऊसामध्ये, शेजारी जर पीक असेल तिथून पुढे एक दहा फुटाच्या आसपास येऊ नका आणि फवारा वापरताना ऊसामध्ये मित्रांनो ज्यांनी धूर होणार नाही असं वापरू नका. गोल प्रकारचे जे नोजल येतं मित्रांनो ते तुम्हाला पुढे लावायचे, त्याच्यामुळे धूर प्रकारे होत नाही, पाण्याचा जो थेंब आहे तो मोठा साईज राहतो, अशा तुमच्या आजूबाजूच्या पिकावर जाणार नाही, दुसऱ्या शेतकऱ्याची तुम्हाला ओरड येणार नाही. आता मित्रांनो एक साधारण खर्च जर बघायला गेला, तुम्ही जर बाजारात स्वस्तातली स्वस्त जर तुम्ही टू फोर डी जरी बॉटल आणायला जर गेला, बॉटल घ्यायला गेला तर तुम्हाला ती कितीला बसेल? तर मित्रांनो तुम्ही जर ठोक भावात गेला तर तुम्हाला एक साडेतीनशे चारशे रुपये लिटरला भेटेल. पण तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या जर दुकानदाराकडे गेला तर मला तर टू फोर डी मित्रांनो अडीचशे ते तीनशे रुपयाला भेटली, जास्तीत जास्त तीनशे रुपयाच्या पुढं बॉटल नाही मित्रांनो. म्हणून तुम्ही टू फोर डी एकदम स्वस्तामध्ये आणि त्या तीनशे लिटरमध्ये तुम्ही दहा पंप करू शकतात, आपलं हाय प्रॉवर प्रमाण सांगितलं तर. तसं जर तुम्ही जर कमी जर वापरलं तर वीस पंप होतील, पण आपण दहा पंपच करू, रिझल्ट चांगला येतो. त्यानंतर मित्रांनो येतं की आता Metribuzin कितीला बसते? एक साधारण मित्रांनो अडीचशे ग्रॅमची जी पुडी तुम्ही अडीचशे रुपयाला धरून चला, म्हणजे एक रुपयाला एक ग्रॅम. दुकानदार तुम्हाला सांगेल केवढी महाग आहे, आपल्याला कंपनी मॅटर करत नाही मित्रांनो. टू फोर डी, त्याच्यानंतर Metribuzin आणि ड्युरॉनमध्ये शंभर प्रकारच्या कंपन्या, तुम्ही जी सगळ्यात स्वस्त आहे ती घ्या, त्याचा सुद्धा रिझल्ट येतो. कारण की जी तणनाशक असतात मित्रांनो त्याच्यामध्ये कंपनीला काही घोळ करता येत नाही, सर्व प्रकारचा चांगला रिझल्ट येतो. फक्त शेतकऱ्याची ओरड येते मित्रांनो की मला रिझल्ट आला नाही, मी तणनाशक ऊसामध्ये फवारलं होतं, तण राहिलं होतं. मित्रांनो त्याचं कारण तुम्हाला सांगतो काय असतं की शेतकरी काय करतो, ज्यावेळेस पाऊस झालाय त्याच्या दुसऱ्या दिवशी फवारतो, तोपर्यंत मित्रांनो जे तण असतं त्याच्या मुळामध्ये ओल गेलेली नसती. आपल्याला पाऊस झाल्यानंतर एक दोन तीन दिवस थांबायचे, जमीन पूर्ण ओली होऊन तण ज्यावेळेस हिरवगार होईल पुन्हा पहिल्यासारखं त्यावेळेस फवारायची.
तुमच्या तणाची अवस्था कुठलीही असू द्या, मोठी असू द्या, लहान असू द्या, लहानमध्ये जाणारे मोठी असल्यानंतर त्याला महिनाभर टाईम लागणार आहे, पण शंभर टक्के कुजणार आहे मित्रांनो. फक्त जमिनीमध्ये ओल पाहिजे, आपण एवढी काळजी घ्या. आणि तुम्ही कधी पण फवारताना चार्जिंगच्या पंपाने फवारा, पेट्रोलचा पंप घेऊ नका तणनाशकासाठी, फार धोकादायक आहे. कारण की अशा वेळेस काय होतं, इतर दुसऱ्याच्या पिकावर सुद्धा पेट्रोलच्या फवाऱ्यामुळे हाय प्रेशरमुळे जातं आणि दुसऱ्याच्या पिकाचं ओरड येण्याची तुम्हाला शक्यता आहे मित्र. तर मित्रांनो, तुम्हाला मी हे जे तीन औषध सांगितले त्यामध्ये दोन पावडर जे आहेत आणि एक टू फोर डी आहे. याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला रिझल्ट जर आणायचा असेल शंभर टक्के तर तुम्ही साध्या प्रकारचं स्टिकर वापरू नका. आता नवीन जनरेशनचं सिलिकॉन स्टिकर भेटतं मित्रांनो, थोडंसं महाग आहे, पण याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के तणनाशकामध्ये रिझल्ट येणार. हे वापरायचं किती मित्रांनो, तर तुम्ही तणनाशकासाठी याला प्रति लिटरला एक ग्रॅम म्हणजे एक एम एल वापरलं तरी चालतं, पण शंभर टक्के सिलिकॉनच वापरा मित्रांनो. साध्या स्टिकरमुळे रिझल्ट कुठंतरी येत नाही, शेतकऱ्याची ओरड येते आणि नंतर शेतकरी म्हणतात की आम्ही एवढं फवारलं सर, आमचं जळालं नाही, मोजकंच तण जळालं, बाकी राहिलं. तुम्ही शंभर टक्के याच्यामध्ये सिलिकॉन स्टिकर मिक्स करायचं मित्रांनो. सर्व आधी काय करायचं, एक बकेट घ्यायची, बकेटमध्ये तुम्ही ड्युरेक्स म्हणजे Diuron टाकायचं, त्याच्यानंतर Metribuzin टाकायची. दोन्ही पावडर आधी मिक्स झाल्यानंतर पूर्ण त्याचे बुडबुडीसुद्धा राहिले नाही पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यावर वरून तुम्ही टू फोर डी टाकायची मित्रांनो. टू फोर डी मिक्स करून घ्यायची, एक एक मिनटं थांबायचे. ज्यावेळेस औषध स्टेबल होईल अशा वेळेस तुम्हाला वरून नंतर त्याच्यामध्ये एक एक लिटरला एक एम एल प्रमाणे तुम्ही सिलिकॉन टाकायचे आणि फवारणी घ्यायची मित्रांनो. त्याच्यानंतर मात्र तुम्हाला एक पाच तासापर्यंत हे सिलिकॉन त्या औषधाला चिटकून राहतं आणि एकदम फार आणि फार म्हणजे अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला तणनाशकामध्ये येणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉटवर कुठंच तण इथं राहिलं ना मित्रांनो, अशा प्रकारचं तण कुजून गेले आपलं. काळजी घ्या, फक्त शेजारी तुमच्या कापूस पीक, उडीद दुसरं जर पीक असेल तर त्याच्यापासून जरा दूर फवारा, एक दहा फूट अंतरावर. मित्रांनो एवढं भारी मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलं तणनाशकाचं. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी सर्वांना उत्तर देतोय. आणि दुसरं काय असेल तर तुम्ही मला वैयक्तिक माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही मला संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.